सगळेजण आपापल्या परीने या ठिकाणी तन्मयतेने कार्य करत आहे. सगळ्या कार्याला कार्यकर्ते आपलं काम करत आहे. अन्नदानाचं क्षेत्र त्या ठिकाणी पुढे आपली जबाबदारी प्रत्येकाने वाटून घेतली आहे. कार्यकर्ते मंडळी काही वर्गणी करत आहे. बहुतांश अन्नदानाची प्रक्रिया इकडे कोणी संध्याकाळचे कीर्तन, सगळं नियोजन छान आहे. आणि सगळ्या महिला मंडळी म्हणजे तुम्ही आल्यामुळे कार्याला शोभा आहे, म्हणून तुमच्या नावाने एक टाळी सर्वांनी वाजवून घ्या जोरात. टाळी वाजवत जा, त्याचं कारण सांगतो काय, जीवनाचा आनंद घेत जा. टाळी याच्यासाठी वाजवली पाहिजे, पहिलं कारण आहे आपले जे ब्लड आहे, ब्लड रक्त सर्क्युलेशन टाळी टाळी वाजवल्यामुळे व्यवस्थित राहतं. सगळे पॉईंट इथं हाताला आहे हा, त्याच्यामुळे आपलं रक्ताचं प्रसरण चांगलं होतं एक. आणि कथेमध्ये टाळी वाजवली तर दुसरा फायदा सांगतला, सांगू की राहू देऊ? हा महिला मंडळी सांगू का राहू देऊ? दुसरा फायदा असा आहे, जर टाळी वाजवली भागवत कथेमध्ये जोरात टाळी वाजवली तर जो आपल्या पुढचा असतो आपल्याजवळ बसलेला, मग तो जर टाळी वाजवत नसन, आपण असं बारीक पाहायचं, हा वाजवत नाही काय, आपण जोरानं वाजवायची आणि आपलं पाप त्याच्या अंगावर घेऊन जाय गे मारवर. आता मी तर मोकळा झालो बा. टाळी वाजवावी गुढी उभा. मला एक जण म्हणाला, महाराज म्हणे ते हात वर तर काऊन करावं लागते म्हणे, जय जय राधे. म्हटलं हे बरोबर आहे बा, हे सांगणं महत्वाचं आहे. हात वर तर का करा लागते त्याचं कारण त्याला म्हटलं एक दिवस नाही ते वर जा लागते वर, पहिलं कारण. दुसरं, टाळी का वाजवली पाहिजे ऐका अध्यात्म, हात का वर केले पाहिजे? जर बँकेमध्ये चोर आले तेव्हा काय म्हणतात ते, त्यांच्या हातात पिस्तूल आहे आणि ते मॅनेजरला काय म्हणतात, हँड्सअप म्हणतात ना, हात वर करा, यांनी केले वर. तर आता याचा अर्थ काय, हात का वर केले? खाली चोर आहे, सगळे तिजोरीतले पैसे भरून राहिले, हे फक्त पाहूनच राहिले, हात वर आहे. याचा अर्थ असा आहे, देवाला सांगा, देवा दत्तगीर महाराज आमचे हात वर आहे बुवा, आमच्यातले जे जे विकार आहे ते ते घेऊन जाय, आमच्यातला अहंकार, काम, क्रोध, आमचं पाप, आमचं दुःख घेऊन जा, आमच्या हात वर आहे बुवा, आम्ही तुला शरण आलो. हाच त्याचा अर्थ आहे बस, बरं का. म्हणून या ठिकाणी श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव या महामंत्राचा अर्थ ऐका. नवव्या स्कंदाच्या पूर्वार्धामध्ये एक रामलीला येते, नंतर कृष्णलीला म्हणजे दहाव्या स्कंदामध्ये कृष्ण जन्मोत्सव आहे. म्हणून त्यापूर्वी या मंत्राचा अर्थ आलाय, श्रीकृष्ण कोण आहे? आदिवृक्षाचं झाड आहे. ऊर्ध्वमूल मदशाखं अस्वस्थं प्राहुरम्ययं छंदासी यस्य पर्णानि यत्संवेद सवेदवीत. श्रीकृष्ण एक आदिवृक्षाचं झाड आहे आणि त्याला तीन फांद्या आहेत, ब्रह्मा विष्णू महेश.
निर्गुण रूपातला परमात्मा सगुण रूपामध्ये आला आणि मग झाला G O D God. G for generator, O for operator, D for decreation किंवा डिस्ट्रॉयर. म्हणजे उत्पत्ती, स्थिती आणि लय म्हणजे देव. जो निर्माण जग करतो, जो चालवतो आणि जो संपून टाकतो. लहर की बरखा नावाचा ग्रंथ आहे तुकडोजी महाराजांचा. महाराज सांगतात, जर ही सृष्टी संपून टाकायची आहे, तर एका क्षणामध्ये संपवण्याची ताकद माझ्या देवात आहे. तुकडोजी महाराजचे शब्द आहे. महाराज म्हणतात, बाढ़ से कई भूकंप से, जल के बिना कई बाढ़ से लोक मरतील. काही ठिकाणी पूर येईल, काही ठिकाणी आग लागेल, काही ठिकाणी भूकंप होईल. और नाशही करना है शिव को. जर लोक संपून टाकायचे, नाशही करना है शिव को, तो पल भी नहीं लगता उसे, एक क्षण लागत नाही. आणि मग श्रीकृष्ण झाड आहे, त्याला तीन फांद्या आणि तिथं एक सायुज्य मुक्तीचं फळ लागलं. श्रीकृष्ण गोविंद, गो नाम इंद्रिय, ज्याने इंद्रियावर विजय मिळवला म्हणून गोविंद. ज्याचं नाम घेतल्यामुळे आमच्या जीवनामध्ये आनंद येईल असं गोविंद नाव आमच्या मनाला आनंद देऊन जाते. सगळ्यांनी ऐका. गोविंद म्हणा गोविंद, गोविंद म्हणा गोविंद, सगळेची धरा हा छंद, सगळे
धरा हा छंद.
गोविंद म्हणा गोविंद, सगळेची धरा छंद, तोडोनी
भेद भवद्वंद, तोडोनी भेद भवद्वंद, अविस्मरणी कोण तुझा स्वरूपी सदा आनंद, तुझा स्वरूपी सदा आनंद. अनुभवती संत स्वच्छंद, अनुभवती संत स्वच्छंद, तुझा स्वरूपी सदा आनंद, तुझा स्वरूपी सदा आनंद, तुझा स्वरूपी सदा आनंद, सदा आनंद.
अशा स्वरूपाचं ज्ञान गोविंद. हरे.
मुरारे, हरे म्हणजे दुःखाचं हरण करणारा, मुरा नावाच्या दैत्याचा वध केला म्हणून मुरारे. हे नाथ दत्तगीर महाराज, तुम्ही नाथ आहे आणि आम्ही अनाथ आहे. एक महाराजचं भजन आहे, अनाथाचा नाथ तू तुझा रे अनाथ मी, घाल भीक दर्शनाची देई मला साथ तू. अनाथ, आम्ही अनाथ आहोत, तू नाथ आहे. हे नाथ नारायण, तू नारायण आहे, आम्ही नर आहोत. आम्हाला नराचा नारायण होता आलं पाहिजे, म्हणून कृपा कर नारायण वासुदेव. असा शुद्ध अर्थ घेऊन पुढे उद्याच्या कथेमध्ये समुद्र मंथनाची कथा, अंबरीश राजाची कथा आणि नंतर राम जन्मोत्सव. उद्या सकाळी राम जन्म होईल, ऐका. आणि दुपारच्या सत्रामध्ये कृष्ण जन्मोत्सव होईल. उद्या भगवान परमात्म्याची अवतार उद्या घेतील आणि कृष्ण जन्मोत्सवामध्ये सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावं. महिलांना सूचना, उद्या दुपारून येते वेळी खाली हाताने येऊ नये, सुंठ आणि साखरेचा प्रसाद सोबत आणणे. दुसरी गोष्ट, येताना सोबत चॉकलेट आणायचे. आणि चॉकलेट कोणते आणाल? एक रुपयावाले नाही, Dairy Milk, Five Star, Cadbury, Kinder Joy. बरं का? का आपल्या पोराला चॉकलेट वीस रुपयाचं घेतो, मग ते तर देवासाठी आपण चाललो ना. आणि हे चॉकलेट तुमचे तुम्हालाच मिळतील, या मुलांना खायला मिळतील, आनंद मिळेल. दुसरी गोष्ट, येताना महिलांनी पिवळ्या कलरच्या साड्या घालून येणे. कोणत्या? पिवळा. पिवळाच का? प्रमाण. पिवळा पितांबर कैसा गगनी झडकला आणि गरुडावरी बैसोनी माझा कैवारी आला, तुकाराम मला सांगतात. बरं का? नाही तर मग घरी गेल्यावर मंजा पहा, तुम्हाला म्हटलं होतं साडी घेऊन द्या पिवळ्या कलरची, आता कसं करा? असेल तर हरकत नाही, नाही तर मग रामकृष्ण हरी. सर्वांनी यावं. पुरुषांना सूचना, उद्या येते वेळी सर्वांनी दुपारच्या सत्रामध्ये एक पार्लेजीचा पुडा आणणे, काही फार मोठा नाही हा, पाच रुपये दहा रुपयाचा, आणि पांढऱ्या बंगाल्या किंवा पिवळ्या बंगाल्या घालून येणे. कारण जन्मोत्सव आहे, दत्तगीर महाराज सुद्धा सहभागी होणार आहे त्या यज्ञामध्ये. हा, देवासाठी नटायचं असतं. मैने मेहंदी रचाई रे कृष्ण नामकी, आपण त्याचं वर्णन नंतर करूया. हा, म्हणून या ठिकाणी सुंदर हा उत्सव आहे उद्या. आणि कार्यकर्ते मंडळींना पुन्हा सूचना, छान मंडप सजवायचा आहे, केळीचे खांब असतील ते लावायचे, बलून वगैरे फुगे वगैरे छान सजून परमात्मा नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. तुकडोजी महाराज सांगतात, कृष्ण जन्माला ज्या वेळेला गोकुळामध्ये आले सर्वांना आनंद झाला. हर्ष भया नर नारी के मन उभळा प्रेम तुफान. या ठिकाणी भगवंत येणार, महाराजांचं स्वप्न पूर्ण होणार, पाहण्या भारता फुला पुन्हा दत्तगीर महाराज अवतरित घेणार. एकदा सर्वांनी गजर करूया आणि तदनंतर लगेच आरतीला सुरुवात.